भारत सरकार आणि ठाणे महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने विकसित भारत संकल्प यात्रा तर आता शेवट होत आहे. गेले जवळजवळ मला असं वाटतं दोन महिन्यापासून ही संकल्प यात्रा संपूर्ण भारतामध्ये चालू आहे. तर दिव्यासाठी स्पेशल सांगायचं झालं तर मागच्याच काही म्हणजे महिन्यापूर्वी गोव्याचे खासदार सदानंद शेठ हा इकडे येऊन त्या संकल्प यात्रेचं उद्घाटन केलं. तर ते संकल्प यात्रेचं उद्दिष्ट असं आहे की मोदीजींचं एक स्वप्न आहे की भारतातला प्रत्येक नागरिक जो तळागाळातला नागरिक आहे त्या त्यांच्यासाठी ज्या योजना तयार केलेल्या आहेत त्या योजना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यासाठी या संकल्प यात्रेचा उद्देश आहे. तर त्याच्यात तुम्हाला आधार कार्डचं अपडेशन असेल, तुमचं हेल्थ चेकअप असेल, तुमचं पी एम आवास योजना असेल, तुमचं आयुष्यमान कार्ड असेल, अशा अनेक योजनांचं या शिबिरात तळागाळातल्या लोकांना याचा फायदा होतो. आणि दिव्यात ते गरज आहे. दिव्यात माझ्या अनुभवाप्रमाणे दिव्यात तीन वेळा हा कार्यक्रम एन आर नगर, आपला दिवा टर्निंग, शिवाजी महाराज चौक अशा वेगवेगळ्या ठिकाणी हा आयोजित करणार आहे. तर आता याची सांगता होत आहे. मला असं वाटतं मला तर दोन चार दिवसांनी याची सांगता होणार आहे. तर त्याच्या आधी आम्ही इकडे मोमरादेवी कॉलनीमध्ये एक कार्यक्रम शिबिराचं आयोजन केलं होतं. तर या जास्तीत जास्त दिवेकरांना, दिव्याकरां दिव्यातल्या अनेक लोक आहेत असे की ते अशा योजनांपासून वंचित आहेत आणि त्या वंचितांना याचा फायदा व्हावा, त्यांना पुढच्या दृष्टीने आयुष्यमान भारत जसे कार्डची त्या आरोग्यासाठी त्याचा फायदा होण्यासाठी त्या शिबिराचं आम्ही आयोजन केलं.